नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद बांधणकर. शेतकरी मित्रांनो, नाफेड अंतर्गत सोयाबीन खरेदी नोंदणी 2025 ही सुरू झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, नाफेड अंतर्गत सोयाबीन, उडीद, मूग नोंदणी ही आपण घरच्या घरी मोबाईलमध्ये अगदी 5 मिनिटांमध्ये सहजरित्या करू शकतो. ही ऑनलाईन नोंदणी करण्याकरता आपल्याला या ठिकाणी आधार कार्ड, बँक पासबुक आणि सातबारा की ज्याच्यावर आपण जी नोंदणी आपण करणार आहोत, ज्या मालाची नोंदणी करणार आहोत त्याची पीक पेरा नोंदणी या ठिकाणी असायला पाहिजे. आता आपण या ठिकाणी ऑनलाईन नोंदणी कशी करायची हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत बघा, अगदी सोपी पद्धत आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, तुमच्या मोबाईलमधील प्ले स्टोअरमध्ये या, सर्च या ऑप्शनमध्ये आधार फेस ऑथेंटिकेशन हे ॲप या ठिकाणी आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे. सर्च या ऑप्शनमध्ये आधार फेस हे टाका आणि सर्च करा. आधार फेस RD हे या ठिकाणी तुम्हाला दिसेल, त्यावरती क्लिक करा आणि हे या ठिकाणी इन्स्टॉल करून घ्या. हे ॲप या ठिकाणी इन्स्टॉल झाल्यानंतर परत या ठिकाणी बाहेर पडून जा. शेतकरी मित्रांनो, परत प्ले स्टोअरमध्ये या. प्ले स्टोअरमध्ये सर्च या ऑप्शनमध्ये E-Samridhi हे या ठिकाणी सर्च करा. या ठिकाणी E-Samridhi search केल्यानंतर त्यावरती क्लिक करा. या प्रकारचे E-Samridhi हे ॲप आपल्याला या ठिकाणी इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून सरळ तुम्ही या ठिकाणी हे ॲप डाउनलोड करून घेऊ शकता. हे ॲप या ठिकाणी डाउनलोड झाल्यानंतर या ठिकाणी ओपन यावरती क्लिक करा. या प्रकारचे पेज तुमच्या समोर या ठिकाणी ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला तुमची लँग्वेज या ठिकाणी मराठी लँग्वेज आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर सेव्ह यावरती क्लिक करा. त्यानंतर कुटुंबातील कोणताही एक मोबाईल नंबर या ठिकाणी टाका. दिलेला कॅप्चा कॅप्चा बॉक्समध्ये टाका आणि समाविष्ट करा यावरती क्लिक करा. या ठिकाणी E-Samridhi एक OTP या ठिकाणी पाठवला जाईल, त्यासाठी इथे ठीक आहे यावरती क्लिक करा. आलेला OTP OTP बॉक्समध्ये टाका. त्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी आपल्याला तुमची जर सर्वप्रथम नोंदणी करत असाल तर तात्पुरती नोंदणी करा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपली तात्पुरती नोंदणी या ठिकाणी करून घ्यायची आहे. तात्पुरती नोंदणी करा यावरती क्लिक केल्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी सर्वात वरती मी आहे, म्हणजे या ठिकाणी आता तुमचे नाव, शेतकऱ्याचे नाव या ठिकाणी टाकायचे आहे. या अगोदर जो मोबाईल नंबर आपण दिलेला आहे तो मोबाईल नंबर या ठिकाणी आलेला आहे आणि या ठिकाणी आता आधार नंबर, शेतकऱ्याचा आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर माझे राहण्याचे ठिकाण या ठिकाणी आपला राज्य या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. सर्च या ऑप्शनवरती क्लिक करून तुमचे राज्य, आपले महाराष्ट्र राज्य या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर जिल्हा यावरती क्लिक करा आणि आपला जिल्हा या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तालुका यावरती क्लिक करा आणि तालुका, आपला तालुका या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर गाव, गाव यावरती क्लिक करा आणि आपले गाव या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचे आहे.
या ठिकाणी आता स्क्रोल करून खाली या आणि ज्या मालाची आपल्याला नोंदणी करायची आहे तो माल आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. मी या ठिकाणी सोयाबीन यावरती क्लिक करणार आहे. तुम्ही तुमचा सोयाबीन, उडीद, मूग जो माल असेल तो या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे आणि स्क्रोल करून या ठिकाणी आपल्याला थोडं खाली या ठिकाणी यायचं आहे. यामध्ये टिक the box या बॉक्समध्ये टिक करायचे आहे आणि या बॉक्सवर टिक केल्यानंतर समाविष्ट यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. समाविष्ट यावरती क्लिक केल्यानंतर farmer has already done basic farmer, म्हणजे या ठिकाणी आमची नोंदणी ऑलरेडी झालेली आहे. तुम्हाला इथे ओके सक्सेसफुली असा मेसेज या ठिकाणी येईल. यानंतर शेतकरी मित्रांनो, रजिस्ट्रेशन नोंदणी या ठिकाणी झाल्यानंतर इथून बाहेर पडायचं आहे आणि परत पूर्वीच्या पेजवर आपल्याला या ठिकाणी यायचं आहे. आता तात्पुरती नोंदणी आपली या ठिकाणी झालेली आहे. तात्पुरती नोंदणीच्या बाजूला नोंदणी हा ऑप्शन आहे, त्यावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर हा जो मेसेज या ठिकाणी आलेला आहे त्यामध्ये गो इट यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. गो इट यावरती क्लिक केल्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी स्टेट तुम्हाला तुमचे राज्य या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचे आहे. महाराष्ट्र राज्य या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचे आहे. त्यानंतर मोबाईल नंबर या ठिकाणी पूर्वीचा जो आहे तो या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतरच्या खालच्या बॉक्समध्ये आधार कार्ड प्रमाणे शेतकऱ्याचे नाव या ठिकाणी आपल्याला टाकायचे आहे. त्यानंतर शेतकऱ्याचा आधार नंबर खालच्या बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि या ठिकाणी डिटेल ॲज पर आधार या खालील जो गोल सर्कल आहे त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आधार ऑथेंटिकेशन हा ऑप्शन आहे, त्यामध्ये पहिल्याच नंबरचा फेस ऑथेंटिकेशन या समोरील जो गोल सर्कल आहे त्यावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो, ॲग्री यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. डाव्या बाजूला ॲग्री हा ऑप्शन आहे, ॲग्री यावरती क्लिक करा. आता या ठिकाणी फेस ऑथेंटिकेशनच्या खाली एक चौकट आहे, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी काही परमिशन्स आपल्याला मागितल्या जातील, त्या अलाव या ठिकाणी आपल्याला करायचे आहे. या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, एक कॅमेरा ओपन होईल. कॅमेरा ओपन झाल्यानंतर शेतकऱ्याचा फोटो या ठिकाणी घ्यायचा आहे. फोटो घेत असताना डोळ्याची पापणी आपल्याला या ठिकाणी खालीवर करायची आहे. त्यानंतर संपूर्ण ग्रीन सर्कल या ठिकाणी होईल. ग्रीन सर्कल झाल्यानंतर तुमचा फोटो या ठिकाणी सक्सेसफुली अपलोड झालेला आहे. त्यानंतर या ठिकाणी असा मेसेज तुमच्या समोर येईल. या ठिकाणी सर्व माहिती तुम्हाला आहे ती सर्व वाचून घ्यायची आणि कन्फर्म डिटेल यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्या समोर ओपन होईल. या ठिकाणी पेज स्क्रोल करून थोडं खाली या ठिकाणी यायचं आहे. दिलेल्या रकान्यामध्ये टिक करायची आहे आणि नेक्स्ट यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, या प्रकारचे पेज ओपन झाल्यानंतर सर्वांवरती details as per AgriStack portal. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी फार्मर आयडी नंबर या ठिकाणी आपल्याला टाका लागतो. ज्या शेतकऱ्यांनी अगोदर नोंदणी जर केलेली असेल तर त्याची डिटेल्स या ठिकाणी ऑलरेडी येते. जर नसन आला तर तुम्हाला या ठिकाणी फार्मर आयडी नंबर या ठिकाणी दिलेल्या रकान्यामध्ये टाका लागेल. त्यानंतर फार्मर आयडीच्या खाली स्टेट महाराष्ट्र राज्य या ठिकाणी निवडून घ्या. त्यानंतर तुमचा जिल्हा या ठिकाणी निवडून घ्या, तुमचा तालुका या ठिकाणी निवडून घ्या आणि त्याखाली व्हिलेज तुमचे गाव या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. अशा प्रकारे ही माहिती या ठिकाणी फिलअप झाल्यानंतर पुढे गावाच्या खाली फार्मर कॅटेगरी हा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करा. तुमची कॅटेगरी या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. General, other backward classes, other schedule caste, schedule tribe यापैकी जे असेल ते या ठिकाणी निवडून घ्या. अन्यथा तुम्ही या ठिकाणी जनरल ही कॅटेगरी सुद्धा या ठिकाणी सिलेक्ट करू शकता.
ही सर्व माहिती झाल्यानंतर स्क्रोल करून थोडं खाली या ठिकाणी या. फादर नेम्स म्हणजे वडिलाचे नाव या ठिकाणी नसेल तर या ठिकाणी वडिलाचे नाव या ठिकाणी टाकून घ्या. त्यानंतर सपोर्ट डॉक्युमेंट्स यावरती क्लिक करा आणि तुमचे आधार कार्ड या ठिकाणी अपलोड करून घ्यायचे आहे. त्याची साईज ही 50 MB पेक्षा जास्त असायला नको, याची काळजी घ्या आणि ती आधार कार्ड PDF file या ठिकाणी अपलोड करून घ्या. शेतकरी मित्रांनो, ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर मधला ऑप्शन मॉडिफाय आहे, यावरती क्लिक करा. त्यानंतर एक मेसेज या ठिकाणी आलेला आहे, "Are you sure want to modify farmer details?" याच्यावरती यस यावरती क्लिक करा. त्यानंतर "Farmer details modify successfully. Do you want to add nominee?" तुम्हाला नॉमिनी या ठिकाणी ऍड करायची काय? त्याकरता यस यावरती क्लिक करा. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी ज्या ज्या पद्धतीने सांगण्यात येत आहे त्या पद्धतीने या ठिकाणी व्यवस्थित करा. आता या ठिकाणी आपल्याला नॉमिनी या ठिकाणी टाकायची आहे. तर या ठिकाणी फार्मर ID या ठिकाणी आलेला आहे, फार्मर नेम्स या ठिकाणी आलेला आहे. आता नॉमिनीचे आधार प्रमाणे जे नाव आहे ते आपल्याला या रकान्यामध्ये टाकायचे आहे. ते नाव या ठिकाणी टाकल्यानंतर नॉमिनी रिलेशन या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचे आहे. नॉमिनीचे नातेसंबंध या ठिकाणी टाकल्यानंतर खाली नॉमिनीचा आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्यानंतर नॉमिनी फार्मर ID हा रकाना आहे. याच्यामध्ये फार्मर ID नॉमिनीचा टाकला नाही तरी चालेल, ते आवश्यक नाही, असेल तर टाका. त्यानंतर सबमिट यावरती क्लिक करा. एक मेसेज या ठिकाणी आलेला आहे, "Are you sure want to submit nominee details?" तुमची नॉमिनी डिटेल्स या ठिकाणी सबमिट करायची का? यस यावरती क्लिक करा. त्यानंतर एक मेसेज या ठिकाणी आलेला आहे, "Nominee verification code has been sent to your mobile number." म्हणजे तुमचा ॲग्रीस्टॅक आणि आधारचा संलग्न जो मोबाईल नंबर आहे त्यावरती एक OTP आलेला आहे. आलेला OTP, 4 अंकी OTP या ठिकाणी टाकायचा आहे आणि सबमिट यावरती क्लिक करायचं आहे. सबमिट यावरती क्लिक केल्यानंतर तुमची नॉमिनी डिटेल्स सक्सेसफुली सेव्ह झाल्याचा मेसेज येईल. मी या ठिकाणी ऑलरेडी नॉमिनी टाकलेला असल्यामुळे मला या ठिकाणी मेसेज आलेला आहे की तुमची माहिती अगोदरच या ठिकाणी टाकलेली आहे. त्यानंतर "Do you want to exit this from screen?" या स्क्रीनमधून तुम्हाला बाहेर पडायचे आहे का? तर यस यावरती क्लिक करा आणि आता आपण पूर्वीच्या पेजवर या ठिकाणी आलो आहोत. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण आता तात्पुरती नोंदणी, त्यानंतर नोंदणी आणि नॉमिनीची नोंदणी सुद्धा या ठिकाणी आपण केलेली आहे. आता आपल्याला या ठिकाणी बँकेचा तपशील या ठिकाणी द्यायचा आहे. त्याकरता बँकेचा तपशील यावरती क्लिक करा. ॲग्रीस्टॅक मार्फत फार्मर IDला जो बँकेचा तपशील तुम्ही या ठिकाणी दिलेला आहे तो या ठिकाणी आपल्याला आता या ठिकाणी दिसत आहे. नसेल तर तुम्हाला या ठिकाणी जी माहिती नसेल ती माहिती या ठिकाणी फिलअप या ठिकाणी भरायची आहे. आता फार्मर ID number या ठिकाणी दिसतो, त्याखाली शेतकऱ्याचे नाव या ठिकाणी दिसते. त्याप्रमाणे अकाउंट होल्डर नेम म्हणजे तुमच्या बँक अकाउंटला जे नाव आहे ते या ठिकाणी आपल्याला दिसतंय. त्यानंतर IFSC code या ठिकाणी आलेला आहे. तसेच ब्रँच नेम म्हणजे शाखेचे नाव या ठिकाणी आलेले आहे आणि बँकेचे नाव सुद्धा या ठिकाणी आलेले आहे. अशा प्रकारे ही माहिती झाल्यानंतर आपल्याला स्क्रोल करून या ठिकाणी थोडं खाली या ठिकाणी यायचं आहे. आता बँक अकाउंट नंबर या ठिकाणी आपल्याला द्यायचा आहे.
बँक अकाउंट नंबर, त्यानंतर परत कन्फर्म अकाउंट नंबर या ठिकाणी तोच नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. बँक अकाउंटच्या खाली आपल्याला एक तर एक रकाना आहे, बँक अपलोड पासबुक किंवा मग चेक, या दोन पैकी तुम्हाला एक या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्याकरता त्यावरती क्लिक करा आणि तिथून तुमची बँक पासबुक किंवा चेक या ठिकाणी क्रॉस चेक असायला पाहिजे तो या ठिकाणी आपल्याला अपलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत वापस पूर्वीच्या पेजवर, होम पेजवर या ठिकाणी यायचं आहे. आता बँकेचा तपशील याखाली योजनेत सहभाग यावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. आधार नंबर या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. फार्मर ID number या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. फार्मर नेम, शेतकऱ्याचे नाव, तसेच ॲग्रीस्टॅक फार्मर ID, या खाली ॲग्रीस्टॅकला लिंक असलेला मोबाईल नंबर या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. आता त्याखाली सेम यावरती क्लिक करा. ज्या मालाची नोंदणी आपल्याला हमी भावासाठी करायची आहे तो माल या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. उडीद, मूग आणि सोयाबीन असे तीन ऑप्शन या ठिकाणी आहे. मी या ठिकाणी सोयाबीन हा ऑप्शन या ठिकाणी निवडलेला आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, स्क्रोल करून थोडं खाली या ठिकाणी यायचं आहे. आता इयर या ठिकाणी आलेला आहे 2025. त्यानंतर कम्युनिटी सोयाबीन या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर उजव्या बाजूला सर्वात खाली नेक्स्ट यावरती क्लिक करा. त्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. शेतकरी मित्रांनो, स्टेट या ठिकाणी ऑलरेडी आलेला आहे. जिल्हा तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. तालुका यावरती क्लिक करून तुमचा तालुका या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. तुमची व्हिलेज यावरती क्लिक करून तुमची व्हिलेज या ठिकाणी सिलेक्ट करा. त्यानंतर सर्वे नंबर यावरती क्लिक करा आणि तुमचा सातबाऱ्यावरील जो सर्वे नंबर आहे तो या ठिकाणी टाका. खाता नंबर या रकान्यामध्ये नमुना 8 वरील खाता नंबर या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर सर्च करा. तुमची शेतीची डिटेल्स या ठिकाणी दाखवण्यात येईल. लँड डिटेलमध्ये तुमच्या फार्मर नेम, शेतकऱ्याच्या नावासमोर एक गोल सर्कल आहे, त्यावरती टिक करा आणि सबमिट यावरती क्लिक करा. त्यानंतर स्क्रोल करून थोडं खाली या ठिकाणी या. स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला लँड टाईप यावरती क्लिक करायचे आहे. लँड टाईप यावरती क्लिक करा आणि सर्वात वरती ऑनर यावरती क्लिक करा की मी स्वतः शेती मालक आहे म्हणून आपल्याला ऑनर यावरती क्लिक करायचं आहे. सेंटरवरती क्लिक करा आणि तुम्हाला माल विकण्यासाठी जे जवळचे सेंटर असेल त्यावरती ते गावाचे नाव सिलेक्ट या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. त्यानंतर सेव्ह यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. सर्वात वरती अपलोड सपोर्ट डॉक्युमेंट्स या ठिकाणी तुमचा शेतीचा सातबारा या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्यावरती क्लिक करा आणि या ठिकाणी शेतीचा सातबारा या ठिकाणी अपलोड करा. आता या ठिकाणी हे झाल्यानंतर टोटल एरिया या ठिकाणी आपल्याला दाखवण्यात आलेला आहे. त्यामध्ये स्टेट महाराष्ट्र या समोरील जो रकाना आहे त्यामध्ये टिक करा आणि ही सर्व डिटेल्स या ठिकाणी बघून घ्या आणि सबमिट यावरती क्लिक करा. Are you want to submit application details? Yes यावरती क्लिक करा.
ऍप्लिकेशन ID हा मेसेज आलेला आहे, याचा एक स्क्रीनशॉट सुद्धा या ठिकाणी काढून घ्या. तुमचा ऍप्लिकेशन ID number या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. तुमचं रजिस्ट्रेशन सबमिट सक्सेसफुली झालेलं आहे. त्यानंतर documents download successfully, do you want to open it, open यावरती क्लिक करा. आपण ज्या प्रकारे हा फॉर्म ही नोंदणी या ठिकाणी केलेली आहे त्याचा सर्व फॉर्म या ठिकाणी आता आपल्या समोर ओपन झालेला आहे. त्याची प्रिंट काढून घ्या आणि ही प्रिंट ज्या दिवशी तुम्ही माल घेऊन जासाल त्या दिवशी ही प्रिंट तसेच सातबारा, बँक पासबुक आणि तुमचे आधार कार्ड या ठिकाणी तुम्हाला घेऊन जायचे आहे. प्रिंट काढणं शक्य नसेल तर याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि त्याच्यानंतर केव्हा याची प्रिंट तुम्ही या ठिकाणी काढून घेऊ शकता. तसेच हे डाउनलोड सुद्धा तुम्ही या ठिकाणी करून घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्या अर्जाची स्थिती आपल्याला चेक करायची आहे, त्याकरता अर्ज स्थिती यावरती क्लिक करा. सर्वात खाली अर्ज स्थिती हा ऑप्शन आहे. त्यानंतर असा पेज तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी लागू झालेले अर्ज या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. या ठिकाणी कृपया लॉट संकलनाच्या वेळी पडताळणीसाठी अपलोड केलेले सर्व कागदपत्रे संबंधित खरेदी केंद्रावर आणा. म्हणजे ज्यावेळेस तुमची निवड या ठिकाणी होईल, तुम्हाला माल घेऊन ज्यावेळेस बोलवण्यात येईल त्यावेळेस तुमचे सातबारा, आधार कार्ड आणि बँक पासबुक ही कागदपत्रे त्या ठिकाणी घेऊन जायची आहे. याची प्रिंट सुद्धा त्या ठिकाणी घेऊन जायची आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, नाफेड अंतर्गत सोयाबीन, उडीद, मूग याची हमी भावाने ऑनलाईन खरेदी नोंदणी कशी करायची याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेतलेली आहे. असेच नवनवीन माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रमंडळींना हा व्हिडिओ शेअर करा. जय जवान, जय किसान.